जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग अभियंता बारुळकर यांची चौकशी करावी. विक्की हिवाळे. जिल्हा परिषद जालना शाखा अभियंता व इतर यांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला असून अनेक बोगस कामे करून खोटी बिले उचलली आहे, याची चौकशी करावी नसता आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे उपोषण करण्यात येईल. तर जालना जिल्हा परिषद समोर उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे, अशी प्रतिक्रिया झुंजार छावाचे जिल्हाध्यक्ष विक्की हिवाळे यांनी महामाया न्यूजशी बोलताना दिली.
नमस्कार, झुंजार छावा संघटनेच्या वतीने इथं उपोषणाचा नमस्कार, झुंजार छावा संघटनेच्या वतीने इथं उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि श्री बालूरकर या भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी शाख इथले कार्यकारी अभियंता श्रीमती सलगर मॅडम हे वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, त्याचा भ्रष्टाचार पाठीशी घालत आहे.
ब्युरो रिपोर्टर, महामाया न्यूज, जालना.
आमची मागणी अशी आहे की विभागीय चौकशी झाली पाहिजे आणि दोषीवर कारवाई, योग्य ती कारवाई झाली पाहिजे. पण काही हितचिंतक आणि गुत्तेदार यांच्या आमिषाला हे पडून मॅडम त्यांचा त्यांना पाठीशी घालत आहे आणि मॅडमची बी चौकशी झालेली आहे. अँटी करप्शनमध्ये मॅडम बी मागं पाच हजार रुपयासाठी अडकल्या होत्या, तर मॅडमची पण सखोल चौकशी झाली पाहिजे याच्यामध्ये. आणि मला इथे नाही नाही भेटला तर मी छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय कार्यालयावर धाव घेणार आहे.
काय नाव आपले?
विक्की हिवाळे, झुंजार छावा जिल्हाध्यक्ष.